ना तिला केसात माळता येतं, ना तिला देवाच्या चरणी वाहिलं जातं, तरी सुद्धा ती तिचं फुलणं सोडत नाही. माणसालाही तिच्यासारखं वागता आलं असतं, फुलता आलं असतं तर किती बरं झालं असतं ना. नमस्कार मित्रांनो, मी श्रद्धा उमलत्या कळ्या या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करते. आजच्या लेखाचं नाव आहे सदाफुली. लेखिका सोनाली चहाकर. सदाफुली. एक दिवस सहजच रस्त्याच्या कडेने चालले होते, तेव्हा सुंदर अशी पांढरी फुलं मला दिसली. आधी तर मला भ्रम झाला, मला वाटलं जाईची किंवा मोगऱ्याची असतील ती पांढरी फुलं, पण जवळ जाऊन पाहिलं तर सदाफुली होती ती. किती सुंदर दिसत होता तिचा तो पांढरा शुभ्र रंग. पुढे काही दिवसांनंतर लायब्ररीच्या बाहेर आल्यानंतर तशीच वनस्पती मला दिसली, पण गुलाबी रंगाची. आणि पुढे जाऊन माहिती काढल्यानंतर समजलं की जांभळ्या रंगाची असतात ही फुलं. म्हणजेच पांढऱ्या, गुलाबी, जांभळ्या अशा तीन तीन रंगांची असतात ही फुलं. दिसायला आकर्षक आणि सुंदर असतात, पण सहसा सदाफुली देवाच्या चरणी सुद्धा वाहिली जात नाही आणि तिला मोहक असा सुगंध नसल्यामुळे केसातही ते माळता येत नाही. एकंदरीत काय, सदाफुलीच्या फुलाला महत्व जरा कमीच, पण तरी सुद्धा सदाफुलीचं फूल हे कायम फुललेलं दिसतं. तिन्ही ऋतूंमध्ये कधीही, म्हणजेच 365 दिवसांमध्ये कधीही हे फूल फुललेलंच दिसतं. म्हणूनच कदाचित नाव असेल असं सदाफुली. हे किती वेगळं आहे ना. ना तिला सुगंधी वास आहे, ना तिला देवाच्या चरणी वाहिलं जातं, तिच्यापासनं सुगंधी अत्तर बनवता येतं, पण तरीसुद्धा ती तिचं फुलणं काही सोडत नाही. माणसालाही त्या सदाफुलीच्या फुलासारखं कायम फुलता आलं असतं तर किती बरं झालं असतं ना. अगदी निरपेक्षपणे कोणाची मदत करता आली असती, कोणाला आनंदी ठेवता आलं असतं, कोणाच्या दुःखात सहभागी होता आलं असतं तर आता किती बरं झालं असतं ना. अगदी निरपेक्षपणे या सदाफुलीच्या फुलासारखं माणसालाही वागता आलं असतं तर. आभार. तुम्हाला आजचा हा लेख कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला सुद्धा तुमची कविता उमलत्या कळ्या या यूट्यूब चॅनलवर ऐकायची असेल तर आत्ताच मेल करा umaltyakalya@gmail.com वर, umalatyakalya@gmail.com.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.